बच्चूबाऊ सारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी मी बच्चू बोललेलो आहे नाही नुसतं बोलून चालणार नाहीये बोलून चालणार नाहीये आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं रहतेचे राजे म्हणायचे आणि आम्ही त्या रहितेसाठी आम्ही नाही धडपलो तर आमचा काय उपयोग आहे आमचा काय उपयोग आहे आणि म्हणून सांगतोय आम्ही सुद्धा बच्चूबाऊंच्या बाजूला अन्न त्या आम, या मी सुद्धा नाही मी बच्चूबाऊंच्या इथं आलोय आणि इथं अजूनही सरकारने ती दखल घेतलेली नाही आहे हे बरोबर नाही आहे जो कृषी लोक शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवतो त्याच्यासाठी ही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे ही अत्यंत दुर्दैव आहे आम्ही तर आज त्यांच्याबरोबर आहोतच पण आम्ही चळवळीत तो उतरलो तर सगळं घोटाळा होईल आणि कृषी मंत्री साहेब तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे की लोकांचा अंत पाहू नका आणि बच्चूभाऊसारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी नाही नुसतं बोलून चालणार नाही आहे बोलून चालणार नाही आहे तुम्हाला मी सांगतो तुम्ही इथं युद्ध पातळीवर तुम्ही मुख्यमंत्री मीटिंग घरून काय ह्याच्यातनं मार्ग काढताय आम्हाला सांगा का त्यांचं बच्चू बाजू मरण बघायचं काय तुम्हाला आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं रैतेचे राजे म्हणायचे आणि आम्ही त्या रयतेसाठी आम्ही नाही धडपलो तर आमचा काय उपयोग आहे मग मग आमचा काय उपयोग आहे आणि म्हणून सांगतोय तो आम्ही सुद्धा बच्चूबाळच्या बाजूला अन्न त्या यात मी मीसुद्धा बसतो मग मग आम्हीसुद्धा बसतो मग वातावरण पेटू नका एवढंच माझी एक छत्रपती घराण्यात वंश ज्या नात्याने आमची तुम्हाला सूचना आहे